भारत आणि अंगोला यांच्यात अनेक क्षेत्रात दृढ द्विपक्षीय संबंध, महिलांना प्राधान्य देणाऱ्या दोन्ही लोकशाही व्यवस्थांची राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अंगोलाच्या संसदेत केली प्रशंसा. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून 2 दिवसांच्या भूतान दौऱ्यावर. दोन्ही देशांदरम्यानची द्विपक्षीय भागीदारी बळकट होण्याच्या दृष्टीनं विविध मुद्द्यांवर चर्चा अपेक्षित. देशात सहकार क्षेत्रात सुधारणा आणि सशक्तीकरणाचा नवा पथदर्शी अध्याय रचला जात असून सहकारातून समृद्धीकडे वाटचाल सुरू आहे, केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा. भारताची संरक्षण निर्यात 6,695 कोटी रुपयांवर पोहोचली. भारताच्या स्वदेशी प्रणालीवर जगाच्या वाढत्या विश्वासाचं द्योतक, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात उद्या 20 जिल्ह्यांमधल्या 122 जागांसाठी मतदान. दुसऱ्या टप्प्यात 1302 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. मुंबई महापालिका निवडणूक काँग्रेस स्वबळावर लढवणार, मात्र आघाडीसाठी कोणत्याही पक्षाचा प्रस्ताव आला तर तो पर्यायही खुला, विजय वडेट्टीवार. जम्मू काश्मीर पोलिसांनी केलेल्या व्यापक दहशतवाद विरोधी कारवाईत 2 ठिकाणाहून मोठा शस्त्रसाठा आणि स्फोटकं जप्त, काही जणांना अटक. मेघालयचा क्रिकेटपटू आकाश चौधरीनं रणजी सामन्यात केवळ 11 चेंडूंमध्ये 8 षटकारांसह अर्धशतक झळकावत प्रथम श्रेणी क्रिकेटमधल्या सर्वात जलद अर्धशतकाचा रचला विक्रम. आणि सांगली जिल्ह्यात विटा इथं भांड्यांच्या दुकानाला लागलेल्या आगीत एकाच कुटुंबातल्या 4 जणांचा मृत्यू. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सध्या दक्षिण आफ्रिकेतल्या अंगोला आणि बोत्सवाना या 2 देशांच्या दौऱ्यावर आहेत. अंगोलाची राजधानी लुआंडा इथं त्यांनी आज अंगोलाच्या संसदेत मार्गदर्शन केलं. व्यापार आणि आर्थिक सहकार्य दोनही देशांच्या द्विपक्षीय संबंधांचा महत्त्वाचा स्तंभ आहे. त्याशिवाय ऊर्जा क्षेत्रातलं आपलं सहकार्य या संबंधांना अधिक दृढ करत आहे, असं राष्ट्रपती म्हणाल्या. अनेक उदयोन्मुख क्षेत्र जसं डिजिटल तंत्रज्ञान, संरक्षण, कृषी आणि अन्न प्रक्रिया उद्योगात परस्पर सहकार्याच्या अपार संधी उपलब्ध असल्याचं राष्ट्रपती म्हणाल्या. हे संबंध पुढे नेत नव्या संधींच्या आधारे आर्थिक भागीदारी दृढ करण्यासाठी भारत कटिबद्ध आहे, असं त्या म्हणाल्या.
व्यापार और आर्थिक सहयोग हमारे द्विपक्षीय संबंधों का एक महत्वपूर्ण स्तंभ है.
ऊर्जा के क्षेत्र में हमारी भागीदारी हमारी आर्थिक संबंधों को निरंतर सशक्त बना रही है, किंतु इसके साथ ही डिजिटल टेक्नोलॉजी, रक्षा, कृषि और फूड प्रोसेसिंग जैसे अनेक नए क्षेत्रों में सहयोग के व्यापक अवसर मौजूद हैं। आगे बढ़ते हुए हम इन नई संभावनाओं का लाभ उठाते हुए अपने आर्थिक साझेदारी को और गहराई देने के लिए प्रतिबद्ध है।
जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाही देशाची महिला राष्ट्रपती या नात्यानं आज अंगोलाच्या संसदेत सुमारे 40% महिला प्रतिनिधी पाहून आपल्याला विशेष आनंद होत असल्याचं त्या म्हणाल्या. लैंगिक समानतेचं आणि सर्वंकष सरकारचं हे खरं उदाहरण आहे असं सांगत भारतातही महिलांसाठी विधिमंडळात राजकीय आरक्षण देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलं.
मुझे ये देखकर अत्यंत प्रसन्नता है कि अंगोला की संसद में महिलाओं का उल्लेखनीय प्रतिनिधित्व है. संसद के 39% से अधिक सदस्य महिलाएं हैं. ये जेंडर इक्वालिटी और इंक्लूसिव गवर्नेंस का प्रेरणादायक उदाहरण है. भारत में भी हाल ही में हमने एक ऐतिहासिक कानून पारित किया है, जिसके अंतर्गत संसद के निचले सदन तथा राज्य विधानसभाओं में 1/3 सीटें महिलाओं के लिए आरक्षित की गई है.
राष्ट्रपती अंगोलातल्या भारतीय समुदायाच्या सदस्यांशी संवाद साधतील. अंगोलामध्ये राहणाऱ्या भारतीय समुदायामध्ये प्रामुख्यानं व्यावसायिक आणि भारतीय मालकांच्या आस्थापनांमध्ये काम करणारे कामगार आहेत. अंगोलामध्ये किरकोळ विक्री, आतिथ्य, शेती, प्लास्टिक, धातू, औषध निर्माण, हिरे आणि वाहन उद्योग क्षेत्रात सुमारे 200 भारतीय कंपन्या कार्यरत आहेत. राष्ट्रपती उद्या बोत्सवानाला जाणार आहेत. तिथं त्या द्विपक्षीय बैठकांबरोबरच स्थानिक संसद आणि भारतीय समुदायाला संबोधित करतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून 2 दिवस भूतानच्या दौऱ्यावर जाणार आहेत. भूतानचे राजे जिग्मे खेसर नामगेल वांगचुक यांना ते भेटणार आहेत. शिवाय 1020 मेगावॅट क्षमतेच्या पुनासांगचू या जलविद्युत प्रकल्पाचं उद्घाटनही पंतप्रधान करतील. भारत आणि भूतान यांनी संयुक्तपणे हा प्रकल्प विकसित केला आहे. भूतानचे राजे चौथे जिग्मे सिंगे वांगचुक यांच्या 70व्या जयंतीनिमित्त एक विशेष कार्यक्रम भूतान सरकारनं आयोजित केला आहे. त्यात पंतप्रधान सहभागी होतील आणि त्यानंतर भूतानचे पंतप्रधान शेरिंग तोबगे यांचीही भेट घेतील.
भारत आणि भूतान यांच्यात अतिशय मैत्रीपूर्ण संबंध असून बौद्ध धर्म त्या संबंधांना अधिक बळकट करणारा महत्त्वाचा धागा आहे. काही दिवसांपूर्वीच आपले सामाजिक न्यायमंत्री भगवान बुद्धांचे पवित्र अवशेष घेऊन भूतानला गेले असून तिथल्या नागरिकांना या अवशेषांचं दर्शन घेता येत आहे. पंतप्रधानांच्या या भेटीमध्ये दोन्ही देशांदरम्यानची द्विपक्षीय भागीदारी बळकट होण्याच्या दृष्टीनं विविध मुद्द्यांवर चर्चाही होणार आहे. देशात सहकार क्षेत्रात सुधारणा आणि सशक्तीकरणाचा नवा पथदर्शी अध्याय रचला जात असून सहकारातून समृद्धीकडे यशस्वी वाटचाल सुरू आहे, असं केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. देशातलं सहकारी धोरण आणि विकास या संदर्भातल्या सहकारितेचा नवोदय या आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या 2 दिवसांच्या संमेलनाचं उद्घाटन आज शहा यांच्या हस्ते नवी दिल्ली इथं झालं, त्यावेळी ते बोलत होते.
ये छोटे व्यक्ति का एम्पावरमेंट ये अर्बन कोऑपरेटिव बैंक के माध्यम से करना चाहिए, ये भी हमारा लक्ष्य होना। छोटा व्यापारी, मध्यम वर्ग, स्थानीय उद्यमी और स्वरोजगार करने वाले युवा और आकांक्षी युवा, इसको हम सपोर्ट करें और पूरी सोसाइटी को उठाने के लिए हमारा योगदान हम दे, ये हम सब के लिए बहुत जरूरी है।
येत्या 5 वर्षात देशातल्या किमान 2 लाख लोकसंख्या असलेल्या प्रत्येक शहरात नागरी सहकारी बँक स्थापन करण्याचं आपलं उद्दिष्ट असायला हवं, असं सहकार मंत्री म्हणाले. केंद्र सरकारनं प्राथमिक कृषी पतसंस्थांसाठी आदर्श उपनियम तयार केले असून ते पश्चिम बंगालसह प्रत्येक राज्यानं स्वीकारले आहेत. आज देशातल्या सर्व प्राथमिक कृषी पतसंस्थांचं कार्य या आदर्श उपविधींनुसार सुरू आहे. या आदर्श उपविधींचा स्वीकार करून प्राथमिक कृषी पतसंस्था आता बहुसेवा केंद्र म्हणून काम करायला सक्षम असून ग्रामीण भागातल्या कोट्यवधी शेतकऱ्यांना अल्प मुदतीचं आणि दीर्घकालीन कर्ज तसंच विविध बँकिंग सेवा प्रदान करू शकतात, असं ते म्हणाले. नागरी सहकारी बँकांनी युवा आणि उपेक्षित वर्गांच्या सक्षमीकरणासाठी पुढे यावं, असं आवाहन त्यांनी केलं. देशातल्या शहरी सहकारी बँकांच्या कामकाजातही लक्षणीय सुधारणा होत आहेत. युवा पिढीला सहकारी चळवळीशी जोडलं जात आहे. युवा पिढीला सहकार तत्वांचं शिक्षण देण्यासाठी अभ्यासक्रम तयार केले आहेत. सहकारी बँकांच्या कुशल कार्यान्वयनासाठी केंद्र सरकार सर्व आव्हानांवर तोडगा काढण्याच्या दृष्टीनं नवीन धोरणं आखत आहे, असं त्यांनी सांगितलं.
भारतातील डिजिटल पेमेंटच्या नवीन युगात डीजी पे आणि सहकार डीजी लोन या माध्यमातून क्रांती झाली असून यामध्ये सर्वात लहान शहरी सहकारी संस्था देखील समाविष्ट होण्याची सुविधा आहे, असं त्यांनी सांगितलं. अमूल आणि इफ्को या देशातल्या अग्रगण्य सहकारी संस्थांनी जागतिक सहकारी संस्थांच्या क्रमवारीत अनुक्रमे पहिला आणि दुसरा क्रमांक मिळवल्याबद्दल अमित शाह यांनी त्यांचं अभिनंदन केलं. या परिषदेत धोरणकर्ते, सहकार क्षेत्रातले नेते, आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ, पतपुरवठा क्षेत्रातल्या जागतिक परिषदांच्या संघटनांचे प्रतिनिधी सहभागी झाले आहेत. भारताची संरक्षण निर्यात 6,695 कोटी रुपयांवर पोहोचली असून यामुळे भारताच्या स्वदेशी प्रणालींवरील जागतिक विश्वास प्रतिबिंबित झाला आहे, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीतल्या वर्ल्ड ट्रेड सेंटर इथं अत्याधुनिक केंद्रीय सुविधा असलेल्या संरक्षण सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम भवनाचं उद्घाटन केल्यानंतर संरक्षण मंत्र्यांनी आज 16 संरक्षण उपक्रमांच्या वार्षिक कामगिरीचा आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. मेड इन इंडिया संरक्षण उत्पादनांना जागतिक स्तरावर सन्मान मिळत आहे, असं ते म्हणाले. वर्ष 2024-25मध्ये भारतानं सुमारे 1.5 लाख कोटी रुपयांचं संरक्षण उत्पादन साध्य केलं असून त्यामध्ये सार्वजनिक क्षेत्रातील 16 संरक्षण उपक्रमांचा वाटा 71% आहे, असं त्यांनी सांगितलं. ही गती कायम ठेवण्याच्या गरजेवर भर देत संरक्षण मंत्र्यांनी सर्व DPSना महत्त्वाच्या तंत्रज्ञानाचं जलद स्वदेशीकरण, समग्र संशोधन आणि विकास, उत्पादन गुणवत्ता वाढ, वेळेवरती वितरण आणि निर्यात वाढवण्यासाठी धोरणात्मक दृष्टिकोन स्वीकारण्यावर लक्ष केंद्रित करण्याचं आवाहन केलं. या बैठकीत Munitions India Limited, Armed Vehicle Nigam Limited, India Optel Limited आणि हिंदुस्तान शिपयार्ड लिमिटेड यांचा मिनिरत्न श्रेणी 1 दर्जा मिळाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. हे 16 DPSU देशाच्या आत्मनिर्भरतेसाठी भक्कम आधारस्तंभ म्हणून काम करतायत. ऑपरेशन सिंदूरसारख्या मोहिमांमध्ये त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीनं स्वदेशी उत्पादनाची विश्वासार्हता आणि क्षमता दर्शवली आहे, असं संरक्षण मंत्र्यांनी अधोरेखित केलं. केंद्र सरकारच्या अर्थसंकल्प 2026-27साठीची पूर्वतयारी सुरू झाली आहे. या तयारीचा भाग म्हणून केंद्रीय वित्त आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री निर्मला सीतारमण यांनी आज आपल्या अर्थसंकल्प पूर्व बैठकांना सुरुवात केली. देशातल्या आघाडीच्या अर्थतज्ज्ञांसोबत त्यांच्या अध्यक्षतेखाली आज पहिली बैठक झाली. या बैठकीला वित्तीय व्यवहार विभागाचे सचिव आणि सरकारचे मुख्य आर्थिक सल्लागार यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. त्यानंतर कृषीतज्ज्ञ आणि शेतकरी संघटनांच्या प्रतिनिधींशी त्यांनी दुसऱ्या बैठकीत चर्चा केली. अर्थसंकल्पात काय अपेक्षित आहे याच्या सूचना यावेळी उपस्थितांनी दिल्या.
देशात दहशतवादी कारवाया आणि कटकारस्थानांवर अंकुश ठेवण्याच्या उद्देशानं सुरू असलेल्या कारवाईत जम्मू काश्मीर पोलिसांनी हरियाणामधल्या फरीदाबादमधून मोठ्या प्रमाणावर दहशतवादी साहित्य जप्त केलं आहे. देशभरात दहशतवाद्यांच्या अटकेची मालिका सुरू असून या अंतर्गत फरीदाबादमधून शस्त्रास्त्रांमध्ये 350 किलोग्रॅम अमोनियम नायट्रेट, एक रायफल, 3 मॅगझिन, 83 जिवंत काडतुसं आणि 2 रिकामी कार्टिजस जप्त केली आहेत. जम्मू काश्मीर पोलिसांनी हरियाणा पोलिसांच्या सहकार्यानं फरीदाबादमधल्या एका डॉक्टरच्या घरावर छापा घातला आणि ही सामग्री जप्त केली. त्याशिवाय जैश ए मोहम्मद आणि अन्सार गझवात उल हिंद या दहशतवादी संघटनेशी संबंधित आंतरराज्यीय पुरवठादार साखळीचा पर्दाफाशही जम्मू काश्मीर पोलिसांनी केला आहे. ही संपूर्ण साखळी चालवणाऱ्या इस्माला देखील पोलिसांनी अटक केली असून त्याच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार आणखी 7 जणांना काश्मीरच्या विविध भागातून अटक केली आहे. त्यांच्याकडून पिस्तूल, AK-56 rifle आणि IED स्फोटकं घडवण्यासाठीचं 2900 किलो सामानही पोलिसांनी जप्त केलं आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
मूळव्याध, भगंदर, गुदमार्गाजवळून पू वाहणे यासारख्या आजारांवर वेगवेगळे उपचार करूनही आपला आजार पूर्णपणे बरा झालेला नाही, मग एक वेळ अवश्य भेट द्या मराठवाडा मूळव्याध हॉस्पिटल. कारण इथं आहे रसकल्प, क्षारकल्प, सिद्धौषधी अशा वैशिष्ट्यपूर्ण आणि वेदनारहित उपचार पद्धतीचा 25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव. मराठवाडा मूळव्याध हॉस्पिटल, जालना. संपर्क 9764029093.
पोलीस?
मिस सीमा?
हो, बोलते.
लगेच पोलीस स्टेशनला या. थांबा, नाहीतर घरी येऊ. हा, एकट्या दुसऱ्या खोलीत जा.
पण का? मी
तुमचा मुलगा आमच्या कस्टडीमध्ये आहे आणि तुम्हाला डिजिटल अरेस्ट केलाय.
Digital arrest?
1 lakh द्या, वाचाल.
इतके पैसे?
बरं ठीक आहे, एक लिंक पाठवली आहे, लगेच प्रोसेसिंगसाठी 30,000 द्या, नाहीतर मुलगा जेलमध्ये जाईल.
जेलमध्ये तर तू जाणार. तुझा चेहरा रेकॉर्ड झालाय.
अरे,
डिजिटल अरेस्ट असा काही नसतं. हे सगळं फ्रॉड आहे, म्हणून घाबरू नका. पोलीस, बँक, RBI इत्यादींच्या नावाने येणाऱ्या सायबर गुन्हेगारांच्या फोन किंवा व्हिडिओ कॉल पासून सावध रहा. त्यांना पैसे पाठवू नका आणि लगेच पोलिसात रिपोर्ट करा.
Hello mamma.
हाय.
RBI सांगते,
जाणकार बना, सतर्क रहा.
तुम्हाला जावं लागेल, पण मी तुम्हाला नक्की न्याय मिळवून देईन.
तुमची भेटायची वेळ संपली आहे.
पण मी पुन्हा येईन आणि पुढच्या वेळी येताना यांच्यासाठी जामिनाचा ऑर्डर घेऊनच येईन.
बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात उद्या मतदान होणार आहे. 20 जिल्ह्यात 122 जागांसाठी जवळपास 1300 उमेदवार रिंगणात आहेत. 3 कोटी 70 लाख मतदार या उमेदवारांच्या भवितव्याचा फैसला करतील. मतदान सकाळी 7 ते संध्याकाळी 6पर्यंत असेल. 7 ठिकाणी सुरक्षेच्या कारणांसाठी मतदान 5 वाजेपर्यंत चालेल. या दुसऱ्या टप्प्यासाठी रालोआ आणि इंडिया आघाडीच्या नेत्यांनी झंझावाती प्रचारसभा घेतल्या. 6 नोव्हेंबरला पहिल्या टप्प्यात 121 जागांसाठी मतदान झालं होतं. या टप्प्यात विक्रमी 65% जवळपास मतदानाची नोंद झाली होती. मतमोजणी 14 नोव्हेंबरला होणार आहे. आता राज्यातल्या निवडणूक विषयक बातम्या बघूयात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं, त्यासोबतच विविध पक्षांनी तयारी सुरू केली आहे. मुंबई महापालिका काँग्रेस स्वबळावरती लढणार असल्याची घोषणा आज काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केली. नागपूरमध्ये प्रसारमाध्यमांशी त्यांनी संवाद साधला. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष किंवा इतर कोणताही पक्ष आघाडी करण्याचा प्रस्ताव घेऊन आला तर त्याबाबत विचार करू, अशी पुस्ती त्यांनी जोडली. स्थानिक पातळीवर निवडणूक लढण्याबाबतचे अधिकार पक्षश्रेष्ठींनी दिले आहेत असं सांगत मुंबईशी संबंधित प्रश्नावर ही निवडणूक लढवणार असल्याचं वडेट्टीवार यांनी सांगितलं.
कोणाला किती जागा हा प्रश्न निर्माण होत नाही. हायकमांड बरोबर चर्चा केल्यानंतरच आम्ही स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचा अधिकार दिलेला आहे आणि आमच्या लोकांनी सुद्धा तेच ठरवलेलं आहे. मित्र पक्षाचा प्रस्ताव आला तर त्यावर चर्चा नक्की होईल, पण आम्ही सगळ्यांनी अधिकार हे स्थानिक पातळीवर दिले आहेत, त्यांच्याबरोबर चर्चा करून जे आमच्या समविचारी पक्ष आहेत त्यांचा प्रस्ताव आल्यास त्यांच्याबरोबर चर्चा करू आणि निवडणुकीमध्ये आघाडी करण्याच्या शक्यतेवर बोलू. कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यांना संधी मिळाली पाहिजे, हा एक प्रश्न आहे. आणि निवडून येण्याचे निकष जर असला तरी आम्ही सेकंडरी मानतो. कार्यकर्ता या आघाड्या युतीच्या याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याला निवडणूक लढण्याची संधीच मिळत नाही, अशा वेळेस ती एक संधीसुद्धा मिळेल. जिंकणं प्रत्येक वेळेस हा आमचा उद्देश नाही, तर कार्यकर्त्याला न्याय देणं हा सुद्धा उद्देश.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी काँग्रेसनं विभागनिहाय प्रभारी नियुक्त केले आहेत. नागपूर विभागाची जबाबदारी विजय वडेट्टीवार यांच्याकडे, पश्चिम महाराष्ट्राची सतेज उर्फ बंटी पाटील, तर उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी बाळासाहेब थोरात यांना देण्यात आली आहे. अमरावती विभाग यशोमती ठाकूर यांच्याकडे, मराठवाडा अमित देशमुख, तर कोकणाची जबाबदारी नसीम खान यांना देण्यात आली आहे.
प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी या सगळ्या नियुक्त्या केल्या आहेत. राज्यातल्या 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरायला आजपासून सुरुवात झाली. 17 नोव्हेंबरपर्यंत हे अर्ज भरता येणार आहेत, तर 18 नोव्हेंबर रोजी अर्जांची छाननी होणार आहे. अर्ज मागे घेण्याची शेवटची मुदत 21 नोव्हेंबर असून उमेदवारांची अंतिम यादी 26 नोव्हेंबर रोजी जाहीर केली जाणार आहे. या निवडणुकीत एकंदर 1,07,03,576 मतदार, 6,889 सदस्य आणि 288 अध्यक्षांची निवड करतील. मतदान 2 डिसेंबर रोजी तर मतमोजणी 3 डिसेंबर रोजी होणार आहे. राज्याच्या कृषी अर्थकारणात महत्त्वाच्या अशा साखर कारखान्यांचे गळीत हंगाम आता सुरू झाले आहेत. आज लातूर जिल्ह्यातल्या किल्लारी इथल्या श्री निळकंठेश्वर शेतकरी सहकारी साखर कारखान्याचा 43वा गळीत हंगामाचा शुभारंभ केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केला. त्यानंतर आयोजित शेतकरी मेळाव्यात त्यांनी मार्गदर्शनही केलं. तंत्रज्ञानाच्या मदतीनं शेतीत नवे अध्याय लिहिले जाऊ शकतात असं सांगत शेतकरी आता हायड्रोजन दाता होईल असा विश्वास गडकरी यांनी यावेळी व्यक्त केला.
शेतकरी केवळ अन्नदाता नाही आहे, ऊर्जादाता झाला. वीज तयार झाली. सोयाबीन हे लावा, उत्पादन वाढवा, खर्च कमी करा, पण यातून आपण उंच भरारी मारू शकत नाही. आपल्याला नवीन विचार केला पाहिजे. अन्नदाता, ऊर्जादाता, इंधनदाता, बिटुमिनदाता, हवाई इंधनदाता आणि आता हायड्रोजनदाता. आपल्याला टेक्नॉलॉजीचा आधार घेतला पाहिजे. आपण 22 लाख कोटी रुपयाचं फॉसिल फ्युएल आयात करतोय. हे 22 लाख कोटी रुपये आपण वाचवले आणि या देशातल्या शेतकऱ्याच्या खिशात गेले तर मुंबईसारखं लातूर झाल्याशिवाय राहणार नाही आणि प्रत्येक गाव स्मार्ट विलेज झाल्याशिवाय राहणार नाही.
देशात 530 साखर कारखाने असून त्यावर तब्बल 2.5 कोटी लोकांचं भविष्य अवलंबून आहे. साखर उद्योग हा भारताच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा असून 188 लोकसभा मतदारसंघांचं भवितव्य ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या हातात आहे. त्यामुळं भविष्यात साखर कारखानदारी नफ्यात यायला हवी असं ते म्हणाले. मराठवाड्याच्या शेतीत उत्पादन क्षमता वाढवण्याचं आणि शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमाला सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, आमदार संभाजी पाटील निलंगेकर, आमदार अभिमन्यू पवार, रमेश कराड उपस्थित होते. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
थांब, हे काय आहे?
खरी नोट.
ब्रो, ही फाटलेली आहे. ऐक, कापलेल्या, फाटलेल्या किंवा जुन्या नोटांना
बँक ब्रांच मध्ये एक्सचेंज करू शकता.
वाव, नवी नोट मिळेल. हो, ज्यातून तू आम्हाला पिझ्झा पार्टी देशील.
<laughs> RBI सांगते आहे, स्मार्ट बना, कूल रहा.
तुम्हाला जावं लागेल, पण मी तुम्हाला नक्की न्याय मिळवून देईन.
तुमची भेटायची वेळ संपली आहे.
पण मी पुन्हा येईन आणि पुढच्या वेळी येताना ह्यांच्यासाठी जामिनाचा ऑर्डर घेऊनच येईन.
आताच हाती आलेल्या बातमीनुसार दिल्लीत आज संध्याकाळी 6:45च्या सुमाराला लाल किल्ल्याच्या मेट्रो स्थानकाजवळ एका कारमध्ये स्फोट झाला. या स्फोटाचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. अग्निशमन दलानं दिलेल्या माहितीनुसार स्फोट झाल्यानंतर आजूबाजूच्या गाड्यांनाही आग लागली. सध्या पोलीस, बॉम्बशोधक पथक आणि इतर सुरक्षा यंत्रणा घटनास्थळी तपास करतायत. या स्फोटात अनेक जण जखमी झाल्याचंही वृत्त आहे. आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांच्या रत्नागिरी तालुक्यातल्या गणेशगुळे या मूळ गावी त्यांच्यावरच्या शिलालेखांचं मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं. राष्ट्रसेविका समिती आणि रत्नागिरीतल्या रेणुका प्रतिष्ठानच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या गावाला भेट देणाऱ्या लोकांना आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांच्यावरील हा शिलालेख त्यांच्या कार्याचा परिचय करून देईल असं नितेश राणे यावेळी म्हणाले. आपल्या अलौकिक इतिहासाचं स्मरण करत असतानाच आजच्या काळात महिलांना सक्षम करणं म्हणजेच हिंदू राष्ट्राला सक्षम करणं हाच संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गात एकूण लोकसंख्येमध्ये 62% महिला आहेत. त्यांना सक्षम करणं आणि त्यातून कोकणाचा विकास करणं महत्त्वाचं आहे असं राणे यांनी सांगितलं. लष्कराच्या आर्मी एव्हिएशन म्हणजेच हवाई तुकडीचा पुढच्या 10 वर्षातला आराखडा निश्चित करण्यासाठी नाशिक इथं 2 दिवसांचा परिसंवाद आयोजित करण्यात आला आहे. नाशिकच्या हेलिकॉप्टर प्रशिक्षण केंद्रात झालेल्या या परिसंवादाचं अध्यक्षपद या तुकडीचे महासंचालक लेफ्टनंट जनरल विनोद नांबियार यांनी भूषवलं. पुढचं दशक परिवर्तनाचं ठरेल असं सांगत या परिसंवादात अत्याधुनिक प्लॅटफॉर्म आणि युद्धक्षमता यांची नव्यानं परिभाषा करण्यावर त्यांनी भर दिला. ऑपरेशन सिंदूरमुळे भविष्यातील युद्ध मानवरहित तंत्रज्ञानावर आधारलेली असतील हे स्पष्ट झालं आहे. त्यामुळे त्यासाठी सैन्य दलानं सज्ज असलं पाहिजे असा सूर या परिसंवादात उमटला. केंद्र सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाच्या अखत्यारीतल्या दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्रानं आयोजित केलेल्या संविधान एक चित्रात्मक अभिव्यक्ती या प्रदर्शनाचं उद्घाटन आज नागपूर विभागाचे राज्य माहिती आयुक्त गजानन निमदेव यांच्या हस्ते झालं.
केंद्राच्या नागपूरच्या संचालिका आस्था कार्लेकर यावेळी उपस्थित होत्या. संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करण्यासाठी हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलं. प्रदर्शनात 75 दुर्मिळ चित्र आहेत, ज्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जीवन आणि संविधान निर्मितीशी संबंधित छायाचित्रांचा समावेश आहे. 14 नोव्हेंबरपर्यंत हे प्रदर्शन चालणार आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशन म्हणजेच MCAच्या अध्यक्षपदी अजिंक्य नाईक पुन्हा एकदा निवडून आले आहेत. इतर सर्व उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतल्यानं त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. इजिप्तच्या कैरो इथं सुरू असलेल्या ISSF विश्व अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या अनिश भानवालनं ऐतिहासिक कामगिरी करत नवा इतिहास रचला आहे. पुरुषांच्या 25 मीटर रॅपिड फायर पिस्तूल प्रकारात रौप्य पदक पटकावत विश्व अजिंक्यपद स्पर्धेत वैयक्तिक पिस्तूल प्रकारात पदक जिंकणारा अनिश पहिला भारतीय बनला आहे. हरियाणातील सोनीपतच्या 23 वर्षीय अनिशनं अंतिम फेरीत 28 लक्ष भेदत दुसऱ्या क्रमांकावर मजल मारली. त्याच्या या शानदार कामगिरीमुळे भारताच्या एकूण पदकसंख्येत भर पडली असून आता भारताच्या खात्यात 1 सुवर्ण, 2 रौप्य आणि 2 कांस्य अशी एकूण 5 पदकं झाली आहेत. गुजरातमध्ये सुरत इथं सुरू असलेल्या रणजी चषक सामन्यात आकाश कुमार चौधरीनं केवळ 11 चेंडूंमध्ये अर्धशतक झळकावत प्रथम श्रेणी क्रिकेटमधल्या सर्वात जलद अर्धशतकाचा नवा जागतिक विक्रम प्रस्थापित केला आहे. मेघालयच्या 25 वर्षांच्या आकाश कुमार चौधरीनं अरुणाचल प्रदेशविरुद्ध केवळ 11 चेंडूंमध्ये झंझावती अर्धशतक ठोकलं. या विक्रमासह आकाशनं इंग्लंडच्या इयन बोथमचा 2012मध्ये नोंदवलेला 12 चेंडूंमधला अर्धशतकाचा विक्रम मोडला. आकाश चौधरी 8व्या क्रमांकावर फलंदाजीसाठी आला तेव्हा मेघालयचा संघ 6 बाद 576 धावांवर होता. मात्र आकाशनं पदार्पणातच गोलंदाजांवर हल्ला चढवत सलग 8 चेंडूंमध्ये 8 षटकार मारले, ज्यापैकी 6 षटकार एका षटकात होते. 14 चेंडूंमध्ये नाबाद 50 धावा करणाऱ्या आकाशमुळे मेघालयनं आपला डाव 6 बाद 628वर घोषित केला. सांगली जिल्ह्यातल्या विटा इथल्या जुना वासुबे रस्त्यावर असणाऱ्या विष्णू जोशी यांच्या जय हनुमान स्टील या भांड्यांच्या दुकानाला आज अचानक भीषण आग लागून मोठी दुर्घटना घडली. या भीषण आगीत या दुकानाच्या इमारतीत राहणारे विष्णू जोशी यांच्यासह एकाच कुटुंबातल्या 4 जणांचा मृत्यू झाला, तर 2 जण जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच यावेळी आसपासच्या भागातून 6 ते 7 अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. त्यांनी आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले. आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. पुढील 5 ते 6 दिवस संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा.
भारत आणि अंगोला यांच्यात अनेक क्षेत्रात दृढ द्विपक्षीय संबंध. महिलांना प्राधान्य देणाऱ्या दोन्ही लोकशाही व्यवस्थांची राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अंगोलाच्या संसदेत केली प्रशंसा. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून 2 दिवसांच्या भूतान दौऱ्यावर. दोन्ही देशांदरम्यानची द्विपक्षीय भागीदारी बळकट होण्याच्या दृष्टीनं विविध मुद्द्यांवर चर्चा अपेक्षित. देशात सहकार क्षेत्रात सुधारणा आणि सशक्तीकरणाचा नवा पथदर्शी अध्याय रचला जात असून सहकारातून समृद्धीकडे वाटचाल सुरू आहे, केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा. भारताची संरक्षण निर्यात 6,695 कोटी रुपयांवर पोहोचली. भारताच्या स्वदेशी प्रमाणीकरणावर जगाच्या वाढत्या विश्वासाचं द्योतक, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात उद्या 20 जिल्ह्यांमधल्या 122 जागांसाठी मतदान. दुसऱ्या टप्प्यात 1302 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. मुंबई महापालिका निवडणूक काँग्रेस स्वबळावरती लढवणार, मात्र आघाडीसाठी कोणत्याही पक्षाचा प्रस्ताव आला तर तो पर्याय देखील खुला, विजय वडेट्टीवार. जम्मू काश्मीर पोलिसांनी केलेल्या व्यापक दहशतवाद विरोधी कारवाईत 2 ठिकाणांहून मोठा शस्त्रसाठा आणि स्फोटकं जप्त, काही जणांना अटक. क्रिकेटपटू आकाश चौधरीनं रणजी सामन्यामध्ये केवळ 11 चेंडूमध्ये 8 षटकारांसह अर्धशतक झळकावत प्रथम श्रेणी क्रिकेटमधल्या सर्वात जलद अर्धशतकाचा रचला विक्रम. आणि सांगली जिल्ह्यात विटा इथं भांड्यांच्या दुकानाला लागलेल्या आगीत एकाच कुटुंबातल्या 4 जणांचा मृत्यू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.